डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या अतिशय गरिबीतून त्यांच्या वडिलांनी असल त्यांच्या चुलतेने त्यांना शिक्षण दिलं आणि डॉक्टर केल्यानंतर त्यांनी नोकरी करीत असताना अतिशय अर्थ त्या ठिकाणी पार पाडत असताना विनाकारण त्यांना त्या ठिकाणी काही लोकांनी जो छळ केला तो छळ त्यांना सहन न झाल्यामुळं त्यांनी ती त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे परंतु यांनी जी आत्महत्या केली ती काही लोकांच्या छायामुळं ही आत्महत्या ह्या ठिकाणी केलेली आहे त्याच्यामुळं डॉक्टर संपदा यांनी जी आत्महत्या केली त्या आत्महत्येस जे लोक दोषी आहेत त्या सर्वांना या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे